राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchiTijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हुलग्याची सुकी भाजी आणि हुलग्यांना कुळीत पण म्हणतात आणि आमच्या कोकणात तर ही भाजी खूप खूप सगळ्यांना आवडते आणि हिवाळ्यात ही भाजी खायला खूप आरोग्यदायी असते. त्यामुळे ही भाजी तुम्ही ह्या हिवाळ्यात नक्की करून खा. आणि थोडीशी शिजायला थोडा वेळ लागतोच, परंतु काय करणार, आपल्या शरीरासाठी जे हेल्दी किंवा आरोग्यदायी आहे ते आपल्याला खायलाच पाहिजे, हो की नाही? चला की बघूया तिजोरी उघडून. आणि हो, चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी अशाच सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन येते. चला बघूया आता रेसिपी. आपण हॉटेलच्या किंवा बाहेरच्या भाज्या भरपूर खाल्ल्या असतील, परंतु ही भाजी एकदा खाल तर या भाजीची चव जिभेवरून जाणारच नाही. आता बघूया ही भाजी कशी करायची ते. ही आहे हुलग्याची सुकी भाजी. अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपी पूर्ण बघा. हे आहेत हुलगे किंवा कुळीथ पण बोलतात याला. आता मी हे भाजीवाल्यांकडून दहा रुपयाचे आणलेले आहेत, मोड आलेले आहेत यांना. आणि जर तुमच्याकडे भाजीवाल्यांकडे अवेलेबल नसतील तर किराणा दुकानातून हुलगे किंवा कुळीथ असं आणायचे आणि घरी आणून ते पाण्यामध्ये सकाळी भिजत ठेवायचे. रात्री मस्त खुलतात ते आणि त्याच्यानंतर त्यांना कापडामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना मोड येतात. आणि मोड आलेले नको असतील तर फक्त भिजत घातले आणि लगेच भाजी केली तरी पण चालते. आता मी कुळीथ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि इथे मी एक टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलाय आणि टोमॅटो आता बारीक चिरून घेते आणि कांदा पण मी बारीक चिरून घेणार आहे. आता या कुळथाच्या भाजीला स्वतःची एक टेस्ट असते, तर ही भाजी याच्यामध्ये कमीत कमी साहित्य घातलं तरी पण ही अगदी चविष्ट होऊन जाते आणि ही भाजी अतिशय पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी. तर या भाजीने असे फायदे होतात की ज्यांना वाताचा त्रास आहे आणि ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा ज्यांना सर्दी होते कायम, तर ते लोक ही भाजी सेवन करू शकतात. परंतु ही भाजी थोडीशी पचायला जड असल्यामुळे आपण महिन्यातून दोन वेळा वगैरे खाऊ शकतो. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही भाजी आवर्जून खा, कारण ही भाजी आपल्या शरीराला आतून ऊर्जा देते आणि त्याच्यामुळे आपलं शरीर थोडंसं स्वस्थ ठेवते. आणि या भाजीचे खूप फायदे आहेत. तुम्ही हे करू शकता, डॉक्टरांना पण विचारू शकता किंवा तुम्ही गुगल पण करू शकता. आता मी हे दोन्ही पण चिरून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेणार आहे.
माझी आजी ही भाजी बनवायची तेव्हा पूर्ण घरभर याचा सुगंध पसरायचा आणि मग आम्ही त्या सुवासानेच आम्ही सगळे भावंड खेळत असलेलो घरी धावत यायचो आणि मग आहे ना आम्ही मस्त जेवायला बसायचो. आता कढई गॅसवर ठेवते तापत आणि यामध्ये एक चमचाभर मी तेल टाकते आणि तेल गरम झालं की मी याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकते. जिरं छान फुललं की मग आपण कांदा टाकूया बारीक चिरलेला. तुमच्याकडे ही भाजी कशी बनवतात? रश्शेवाली बनवतात का सुकी बनवतात का पिठी करून बनवतात? आता आमच्याकडं कोकणात कुळीथ म्हणलं की सगळ्यांच्या आवडीचे आणि ही कुळथाची भाजी करायला एवढी सोपी, फक्त शिजायला थोडा वेळ लागतो, परंतु ही भाजी अतिशय चविष्ट असल्यामुळे कोकणातल्या लोकांना ही भाजी खूप आवडते आणि ही भाजी महिन्यातून एक दोन वेळा तरी आम्ही करतोच करतो आणि थंडीच्या दिवसामध्ये तर सारखी असतेच ही भाजी. आणि या भाजीचे खूप फायदे असल्यामुळे ही भाजी खायला अतिशय आरोग्यदायी आहे. आता मी कांदा गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकते आणि टोमॅटो टाकल्यानंतर मी लगेच मीठ पण टाकते चवीपुरतं. आता मी मीठ टाकल्यानंतर हा टोमॅटो मऊसर होईपर्यंत शिजू देणार आहे. आता हे परतून घेऊया व्यवस्थित. आणि आमच्याकडे कोकणात कुळीथ म्हणलं की कुळथाची पिठी खूप केली जाते. भातावर कुळथाची पिठी खूप खूप छान लागते. आणि माझी आजी पण ही भाजी जी आहे ती असं शेतात वगैरे जायची आजी आजोबा, तर मग आहे ना मस्तपैकी आहे ना ही सुकी भाजी करायची आजी, म्हणजे डब्यातून सांडू नये म्हणून. आणि मग ही भाजी केल्यानंतर मग आहे ना डब्यात भरून मस्तपैकी आहे ना भाकऱ्या टोपलीमध्ये बांधून आम्ही झाडाखाली बसून भाजी भाकरी आणि त्याबरोबर कांदा चटण्या हे सगळं आम्ही एन्जॉय करायचो. आता मी याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकले, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि मालवणी मसाला टाकलाय, त्याच्यानंतर गरम मसाला टाकलाय पाव चमचा आणि एक चमचा धने पावडर टाकली आणि एक चमचा गोडा मसाला टाकलाय. गोडा मसाल्याने खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी गोडा मसाला यामध्ये टाकले. आणि मग ह्याला अर्धा मिनिट परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर मग याच्यामध्ये हुलगे टाकायचे. हे मोड आलेले हुलगे खूप छान लागतात.
आता हे मी यामध्ये टाकते. आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि हे मिसळून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे मिनिटभर असे व्यवस्थित परतून घ्यायचे याच्यामध्ये आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि मग हे मिसळून घ्यायचे. आता मिनिटभर ही भाजी परतून झालेलीच आहे. यामध्ये मी गरम पाणी टाकते. गरम पाण्याने या भाजीची चव जशीच्या तशी राहते आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, म्हणून आहे ना गरम पाणीच वापरायचंय इथे, किंवा झाकणावर तुम्ही गरम पाणी ठेवून ते पाणी पण याच्यामध्ये टाकू शकता. आता हे झाकून ठेवणार आहे. एक दहा मिनिटं याला शिजून देणार आहे. पहिली वाफ काढूया याला आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. आता ही पहिली वाफ आलेली आहे आणि भाजी शिजले का एकदा चेक करून बघायची. हे असं दाबून बघायचं आणि जर कच्ची वाटली तर मग पुन्हा एकदा याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकून ही पुन्हा एकदा शिजवायची आहे. आता मला इथे एक सव्वा वाटी एवढं पाणी लागलं. अजून थोडं पाणी टाकून मी याला झाकण ठेवून अजून दहा मिनिटं शिजवलं. ही भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, दहा ते वीस मिनिटं लागतातच, पण ही भाजी अतिशय चविष्ट होते. एकदा तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला वाटेल याच्यात रस्सा आहे, परंतु ही भाजी गॅसवरून उतरवून थोड्या वेळासाठी ठेवली की हा रस्सा सगळा हे ॲब्झॉर्ब करून घेते किंवा हे शोषून घेते आणि थोडी घट्टसर होते ही भाजी. आता मी कोथिंबीर टाकून मस्तपैकी सजवते या भाजीला आणि गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे. तयार आहे आपली हुलग्याची सुकी भाजी. तुम्हाला आवडते का ही भाजी? कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मला तर फार आवडते ही भाजी. आता मी ही थोडंसं हे करून गॅस बंद केलेला आहे आणि सर्व करणार आहे. हे बघा किती छान दिसते ना भाजी, खूप छान शिजली भाजी आणि ही भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागते. तयार आहे हुलग्याची सुकी भाजी.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.